नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. पावसाने विश्रांती दिल्याने शेतीतील कामांची लगबग. गेल्या 2-3 महिन्यापासून पावसाने अक्षरशः हैराण करून सोडल्याने शेतीमध्ये पाणीच पाणी राहून घात नाहीशी झाली होती. तर घात नसल्याने पिकातून तण वाढले होते. भुईमूग, सोयाबीन आदी पिके काढणीस आली होती. तर आर्थिक पीक म्हणून संबोधल्या जाणाऱ्या ऊस पिकाच्या लावणी खोळंबल्या होत्या. त्यामुळे पाऊस एकदाचा केव्हा कमी होतो म्हणून शेतकरी वाट पाहत होते. तोच 8 दिवस झाले पावसाने पूर्ण विश्रांती घेतल्याने व ऊनही चांगले पडल्याने शेतीमध्ये घात आली आहे. त्यामुळे सर्वच शेतकरी आपल्या शेतीतील कामे घात आहे तोवर आवरून घेऊया म्हणून कामाला लागले असून शेती कामांची लगबग सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. 8 दिवस पावसाने विश्रांती घेतली असली तरी पुन्हा ढगाळ वातावरण होत असल्याने पावसाला केव्हा सुरुवात होईल याचा अंदाज नसल्याने सध्या पिकातील तण काढण्याबरोबर भुईमूग, सोयाबीन, मूग, उडीद आदी पिके काढून घेताना दिसत आहेत. तर ऊस पीक हे महत्त्वाचे असल्याने कोणत्याही परिस्थितीत ऊसाच्या लावणी व्हाव्यात यासाठी पॉवर टिलर ट्रॅक्टरच्या सहाय्याने सऱ्या सोडण्याच्या कामांना गतीने सुरू केल्याचे दिसत आहेत. विशेष म्हणजे ऊस पिकाच्या लावणी वेळेत व्हाव्यात म्हणून कांडी पद्धतीबरोबर रोप पद्धतीने लावण करताना शेतकरी वर्ग दिसत आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.